शिल्पाचं वय तीस ते पस्तीसच्या दरम्यान होतं. घरची परिस्थिती तशी पाहिली तर खूप गरीब होती. मुलं लहान असल्यामुळे कामासाठी घरातून बाहेरही जाता येत नव्हतं. फक्त नवऱ्याच्या पगारावर घर चालत होतं. घरामध्ये नेहमी पैशाची चणचण होती. तिची काम करायची खूप इच्छा होती, पण घरातून बसून काहीच काम मिळत नव्हतं. काय करावं तेच तिला सुचेना. खूप विचार करायची. घरातून बाहेर जाऊन जॉब करावा तर तेही करू शकत नव्हती, कारण ती खेडेगावात राहत होती आणि तिचं शिक्षणही जास्त झालं नव्हतं. तिला नीट बोलताही येत नव्हतं. फक्त घरकाम आणि ती याच्या व्यतिरिक्त तिला काहीच माहिती नव्हतं. तिला नेहमी वाटायचं, आपणही घराच्या बाहेर जाऊन किंवा घरात राहून काहीतरी काम करावं, चार पैसे कमवावे, आपल्या मुलांच्या, आपल्या आपल्या नवऱ्याच्या, कुटुंबासाठी जे काही लागतं त्याला आपण थोडासा हातभार द्यावा. पण काय करणार, परिस्थिती पुढे कोणाचंच काही चालत नाही. नवऱ्याच्या जेमतेम पगारामध्ये तिला घरात घर तिचं चालवावं लागायचं आणि त्या पगारातूनच ती बाकीच्या सगळ्या गोष्टी करायची. बऱ्याच वेळेला पैशाची चणचण भासायची, पण काय करणार आणि कोणाला सांगणार. एक दिवस घरी ती निवांत बसलेली आणि मोबाईल बघत होती. त्यावेळेला मोबाईलमध्ये तिने एक व्हिडिओ पाहिला की मोबाईलवरून काम करून तुम्ही महिन्याला हजारो रुपये कमवू शकता. तिला या गोष्टीवरच विश्वासच बसेना झाला. ती म्हटली, असं कसं? असं जर असतं तर आज करोडो लोकांच्या हातात मोबाईल आहे, सगळ्यांनी मोबाईलवर काम करून पैसे कमवले असते. त्यामुळे तिचा काही त्या व्हिडिओवर विश्वास बसला नाही. तिनं व्हिडिओ स्किप केला आणि पुढे ती बघायला लागली. पण तिच्या लक्षात आलं, बऱ्याच वेळेला तिच्याकडे असलेच व्हिडिओ येत होते. घर बसल्या काम पाहिजे ना, घर बसल्या दहा ते बारा हजार कमवा, असे बरेच व्हिडिओ तिच्या समोर यायला लागले. मग तिनं ठरवलं, बघावं तरी काय आहे. मग एक दिवस तिने संपूर्ण व्हिडिओ पाहिले आणि तिच्या लक्षात आलं, हो खरं आहे, यूट्यूबवर काम करून पैसे कमवता येतात. पण मला याबद्दल कोण माहिती सांगणार? मी तर अडाणी, साधं मला गुगलचं अकाउंट खोलता येत नाही आणि यूट्यूबची माहिती कोण सांगणार? आणि ठीक आहे, जरी मी घरात सांगितलं तरी माझ्या मिस्टरांना नाही आवडणार, ते मला कधीच परवानगी देणार नाहीत आणि मला नाही जमणार असं दुसऱ्या बायकांच्यासारखं ॲट्रॅक्टिव्ह बोलायला किंवा असं छानसं घर, माझ्याकडे तर काहीच नाही आहे, मग कसं शक्य आहे मी यूट्यूबवर काम करून पैसे मिळवणं? जाऊ दे, हा विषय मी सोडूनच देते, असं म्हणून शिल्पाने तो विषय डोक्यातून काढून टाकला.
थोडे दिवस गेले, पण नंतर तिच्या लक्षात आलं की तिच्या मोबाईलवर तिला यूट्यूबच्या संदर्भात बरेच व्हिडिओ दिसायला लागले. मग तिनं ठरवलं, जाऊ दे, एक ट्राय तरी करून बघते. घरात बसून मी अशीच रिकामी असते, बघते तरी काय होतंय का. आणि तिने सुरुवात केली. पहिल्यांदा यूट्यूबवरून काय असतं यूट्यूब, कुठून पैसे देतात, नक्की व्हिडिओ कसे टाकतात, एडिटिंग कसं करतात, तिने प्रत्येक गोष्ट लिहून काढली. आणि हे घरात तिने कोणालासुद्धा थांगपत्ता लागू दिला नाही. फक्त ती काय करायची, दुपारी जसा वेळ मिळेल तशी सगळी यूट्यूबची माहिती तिने लिहून काढली. कारण यूट्यूबच्या संदर्भात तिला मदत करणारं कोणीच नव्हतं. आणि तिने जर ही गोष्ट नवऱ्याला सांगितली असती तर तिला परवानगी तर अजिबात मिळणार नव्हती. कारण ही जर गोष्ट सगळ्यांना कळली तर मला हसतील, लोक काय म्हणतील, सगळे नावं ठेवतील, नको, जगाचं हसं करण्यापेक्षा मी काही न काम केलेलं बरं, असं म्हणून ती नेहमी शांत बसायची. पण का कोणास ठाऊक, तिला ना सारखा असा भास व्हायचा, नाही मी यूट्यूबवर काम केलं पाहिजे, बघावं तरी एकदा ट्राय करून काय होतंय, बघावं तरी एखादा खडा मारून, जर माझे व्हिडिओ व्हायरल झाले तर काय सांगावं, असा विचार करून तिने सुरुवात केली. पहिल्यांदा जवळजवळ वीस ते तीस व्हिडिओ बनवले. जेवण कसं बनवतात, ती फक्त ना तिच्या रेसिपी शूट करायची. तिला माहिती पण नव्हतं एडिटिंग कसं करायचं. पण हळूहळू ती या सगळ्या गोष्टी शिकली. आणि एक सांगू, तिने हळूहळू व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. संपूर्ण यूट्यूबची माहिती घेतलेली, त्यामुळे तिला काहीच प्रॉब्लेम आला नाही. व्यवस्थित व्हिडिओ टाकायची. पण इथे सुद्धा तिला यश मिळालं नाही, कारण तिच्या व्हिडिओंना व्ह्यूज खूप कमी यायला लागल्या. त्यावेळेला तिला असं वाटायला लागलं, नको, हे खरंच आपल्या आपलं काम नाही आहे, हे खरं तर मोठमोठ्या लोकांचंच काम आहे, यूट्यूब आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी नाही आहे. हा विचार करून ती सतत डिमोटिवेट व्हायची. मग एक दिवस तिनं ठरवलं, नाही, मी आले ना, बघते तरी प्रयत्न करून. आणि यामध्ये जे मी व्हिडिओ टाकते त्यामध्ये मी माझा फेसही दाखवत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ती तिचा आवाजही देत नव्हती. ज्या काही रेसिपी होत्या त्या टेक्स्टमधून ती सांगायची, त्यामुळे तिथे तिचा आवाजही नव्हता, चेहराही नव्हता, फक्त होतं घराचं बॅकग्राऊंड. तेही फक्त ती गॅस दाखवायची आणि जे नाश्ता, जी भाजी बनवायची ना तेवढीच दाखवायची. त्यामुळे तिला कशाचंच टेन्शन नव्हतं की उद्या जरी माझ्या घरी हे कळलं तरी मला काही प्रॉब्लेम नाही, कारण जास्त काही मी यात नव्हतेच. त्यामुळे ती तेवढ्या बाबतीत खुश व्हायची. ती रोज व्हिडिओ बनवायची. ती काय करायची, रात्रीचं जेवण दुपारीच बनवायची. का तर घरात कोणाला कळायला नको मी सगळ्या रेसिपी शूट करते म्हणून. तिच्याकडे ज्या आयडियाज होत्या, घरातील असू द्या, रेसिपीच्या होत्या, त्या ती टेक्स्टमध्ये सांगायला सुरुवात करायची.
सगळं तिनं टेक्स्टमध्ये शिकून घेतलेलं. जरी अडाणी असली ना तरी या गोष्टी तिनं परफेक्ट शिकून घेतलेल्या, कारण तिला पैशाची गरज होती. घर संसार चालवायचा होता, मुलांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना घेऊन द्यायच्या होत्या, स्वतःसाठी काहीतरी करायचं होतं, आपल्याला आपल्या संसारात मदत करणाऱ्या गरीब नवऱ्याला मदत करायची होती. एवढंच तिनं स्वप्न बघितलेलं, तिला बाकी दुसरं काही दिसत नव्हतं. जसं जमेल तसं ती व्हिडिओ टाकत होती. बरोबर तिने तीन महिने व्हिडिओ टाकले, पण यूट्यूबकडनं व्ह्यूज कमीच येत होत्या. त्यावेळेला तिनं पक्कं मनाशी ठरवलं, आता काही होणार नाही आणि आपण शांत बसलेलं बरं. आठ दिवस झाले तिचा नेटपॅक संपलेला. नेटपॅक मारायलासुद्धा तिच्याकडे बॅलन्स नव्हता. ती शांतच बसून होती, पण तिचा जीव सारखा त्या तिच्या व्हि व्हिडिओकडे खेचत होता. एक दिवस असाच शेजारचा मो शेजारणीचा मोबाईल बघता बघता तिच्या लक्षात आलं आणि तिने सहज तिचा रेसिपीचा चॅनल ओपन केला. बघते तर काय, तिला शॉकच बसला, कारण तिच्या बऱ्याच व्हिडिओंना लाखामध्ये व्ह्यूज आलेल्या. तिला काय करावं तेच समजेना. तिचा तर विश्वासच बसेना, कारण कोणालाच विश्वास बसणार नाही. ते तिचे व्हिडिओ आहेत हे कोणीच सांगू शकणार नव्हतं आणि तिलाही हे कळत नव्हतं. त्यानंतर तिने नेटपॅक पा मारला आणि ती तिचे व्हिडिओ बघायला लागली. त्यावेळेला तिच्या लक्षात आलं, अरे मला तर यूट्यूबकडनं चांगला चान्स मिळालेला आहे, चांगली संधी मिळालेली आहे. आणि तिचा चॅनेल मॉनिटाईज होऊन तिच्याकडे गुगल पिनसाठी अप्लाय आलेला. या गोष्टी तिला आठ दिवसात घडल्या आणि या गोष्टीची तिला कल्पनासुद्धा नव्हती. गुगल पिन आला, मग तिने बँकेमध्ये जाऊन अकाउंट खोललं. पहिल्यांदाच ती हे सगळं करत होती. यावेळेला मात्र तिने नवऱ्याला स्वतःच्या विश्वासात घेतलं आणि ती काय काम करते ते तिने व्यवस्थित सांगितले. नवऱ्यालासुद्धा अभिमान वाटला, कारण गेले साडेतीन महिने ती लपून छपून एक चांगलं काम करत होती आणि याची कल्पना कोणालासुद्धा नव्हती. आणि तिचा यूट्यूबवरचा रिस्पॉन्स बघून तर तो खूप खुश झालेला आणि तिने बँकेत अकाउंट खोललं आणि पंधरा दिवसातच तिचं पहिलं पेमेंट जमा झालं. त्यावेळेला तिला काय करून काय नको असं सुचेना, कारण गेली चार ते साडेचार महिन्यात ती ज्या गोष्टीची वाट बघत होती ना ती सक्सेस झाली. त्यावेळेला तिला खूप आनंद झाला. नक्की काय म्हणजे तिच्या बाबतीत स्वप्न होतं का हे खरं घडत होतं ना हेच तिला समजत नव्हतं. आणि मग तिचा चॅनल यशस्वी झाला. आज तिला जर तुम्ही बघितलं ना तर ती हजारो रुपयेमध्ये कमवते. यूट्यूबमध्ये तिचा आज चॅनल सगळ्यात पुढे गेलेला आहे आणि कोणताही फेस न दाखवता, कोणताही आवाज न देता, फक्त घरात रोज काही जेवण बनवते ना तेच फक्त ती टाकायची आणि त्याला फक्त टेक्स्ट वापरला. कोणता पदार्थ कसा बनवला आणि त्या पदार्थापासून काय उपयोग होतो हेच सांगितलं. आजही यूट्यूबवर तिचे बरेच व्हिडिओ चालतात आणि आजही ती कोण आहे, तिचा आवाज काय आहे हे कोणालासुद्धा माहिती नाही आहे. अशा या एका यशस्वी यूट्यूबरची ही कहाणी. मग तुम्ही का मागं राहिलाय? कारण एक ना एक दिवस तरी यश मिळतंच. खरंच तुम्हाला मनापासून पैशाची गरज आहे, कुठंतरी तुमचं तुम्हालाही वाटतं ना आपल्या सगळ्या गरजा पूर्ण व्हाव्या, कुठंतरी आपणही यशस्वी व्हावं, कुठंतरी चार लोकांनी आपलं नाव काढावं, तर हे तुम्हाला करावंच लागेल आणि याची सुरुवात तुम्हाला आजपासून करावी लागेल. तुमच्या मदतीला कोणी नाही येणार. तुम्ही जर वाट बघत बसला ना कोणी येईल मला मदत करेल, तर ते कधीच शक्य नाही. कारण इथे कोणीच कोणाला मदत करत नाही. फक्त तुम्हाला मदत करणारे तुम्ही स्वतः आहात. त्यामुळे तुम्ही यायचं, उतरा. एक शिल्पा नावाची स्त्री जी कमी शिकलेली, खेडेगावात राहणारी आणि आज बऱ्याच ताई तिचा चॅनेल बघतात. फक्त त्यांना माहिती नाही आहे की तिची पहिली स्टोरी काय होती. आज फक्त तिचं एक मोठं घर, छानसा परिवार, सुखी समृद्ध झालेलं जीवन सगळे बघतात. पण त्यामागे तिने किती स्ट्रगल केलेलं, किती त्रास सहन केलेला हे कोणी नाही पाहिलं. तुम्हाला जर खरंच असं यशस्वी व्हायचं असेल ना तर आजपासून कामाला लागा. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल आणि मदतीला तुम्ही स्वतः तयार राहा. स्वतःची स्वतः मदत करा. तुम्हाला कोणीच अडवू शकणार नाही.